नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण बांधकाम कामगार पेटी योजना यासाठी अर्ज कसा करायचा या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर पाहूया पुढे. आता ही योजना का सुरू झालेली आहे त्या संदर्भात अगोदर माहिती पाहूयात. तर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना विविध प्रकारच्या अपघातांना सामोरे जावे लागते. कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतो व त्यामुळे त्यांच्याजवळ कुठल्याच प्रकारचे सेफ्टी किट उपलब्ध नसते व त्यांना सेफ्टी किट विकत घेणेसुद्धा शक्य नसते. त्यामुळे ते कुठल्याच सेफ्टी किटशिवाय काम करत असतात व अशा वेळेस त्यांना अपघाताचा सामना करावा लागतो किंवा काही वेळेस त्यांना स्वतःचा जीवसुद्धा गमवावा लागतो.
झाल्यास अपंगत्वात.
कामगारांच्या या सर्व समस्यांचा विचार करून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम कामगार पेटी योजना राबवण्याचा निर्णय घेतला. तर बांधकाम कामगार पेटी योजना अंतर्गत कामगारांना दिल्या जाणाऱ्या वस्तू त्या कोणकोणत्या आहेत त्या संदर्भात आपण माहिती पाहूया. तर पहिली bag, reflector jacket, safety helmet, 4 कप्प्याच्या जेवणाचा डब्बा, सेफ्टी बूट, सोलार टॉर्च, पाण्याची बॉटल, मच्छरदानी जाळी, सेफ्टी बूट, हातमोजे, चटई, पेटी. तर अशा प्रकारच्या त्यांना वस्तू दिल्या जाणार आहेत. तर या योजनेसाठीचे जे पात्रता आहे आणि अटी आहेत त्या आपण पाहूया. तर कामगार महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. कामगाराचे वय 18 ते 60 वर्ष दरम्यान असावे. कामगाराने मागील वर्षामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असावे. कामगाराचे नाव महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केलेले असावे. कामगार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असावे. योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या बांधकाम कामगाराचा पहिल्या 2 मुलांसाठी योजना लागू होईल. बांधकाम कामगार केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे सुरू एखाद्या योजनेमार्फत लाभ घेत असेल तर अशा परिस्थितीत त्या कामगाराला या योजनेचा लाभ दिला जात नाही. इतर क्षेत्रातील कामगारांना या योजनेचा लाभ दिला जात नाही. म्हणजे त्यांचं वय सांगितलेलं आहे, उत्पन्न सांगितलेलं आहे, त्यानंतर किती जणांसाठी ही योजना घेऊ शकतात, लागू होईल ते सांगितलेलं आहे. आता या योजनेसाठीची आवश्यक कागदपत्रे पाहूयात. तर सर्वप्रथम आधार कार्ड, त्यानंतर रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, ईमेल ID, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, शपथपत्र, वयाचा दाखला, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी प्रमाणपत्र. तर अशा प्रकारचे यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आहेत.
आता या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत पाहणार आहोत. तर अर्जदार कामगाराला आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालयात किंवा बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळमध्ये जाऊन बांधकाम कामगार पेटी योजनेचा अर्ज द्यावा लागेल. त्यानंतर अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज जमा करावा लागेल. तर अशा प्रकारे ऑफलाईन अर्ज करता येणार आहे. ज्यांना ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर लवकरात लवकर अर्ज करा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.